देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ती चॉकलेट बिस्किट, समजून घ्या ना हो नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. माझ्या कोणीतरी हो पाय आणि बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. तुम्हा विना नाव महान, पुरं होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागेल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ती चॉकलेट बिस्किट, समजून घ्या ना हो नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. माझ्या कोणीतरी हो पाय आणि बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. तुम्हा विना नाव महान, पुरं होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागेल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ती चॉकलेट बिस्किट, समजून घ्या ना हो नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. माझ्या कोणीतरी हो पाय आणि बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. तुम्हा विना नाव महान, पुरं होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागेल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ती चॉकलेट बिस्किट, समजून घ्या ना हो नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. माझ्या कोणीतरी हो पाय आणि बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. तुम्हा विना नाव महान, पुरं होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागेल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ती चॉकलेट बिस्किट, समजून घ्या ना हो नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. माझ्या कोणीतरी हो पाय आणि बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. तुम्हा विना नाव महान, पुरं होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागेल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
माझा पण काय.
गुड मॉर्निंग. त्याला नीट परीक्षा म्हणजे डॉक्टर होण्यासाठी जी पात्रता परीक्षा असते त्यामध्ये त्याला पाचशे सत्याऐंशी मार्क पडले. म्हणजे सत्याऐंशी ना, सत्याऐंशी पाचशे सत्याऐंशी मार्क पडले. हे मला कशी कळलं, माझी मुलगी पण कॅप्सनलाच आहे त्यांचा. तर ते फोटो काढते बॅनरचा, तर बॅनरचं नाव दिलं स्वानंद परांजपे. म्हटलं हा आपला पोरगा. म्हणून विचारलं, होय म्हणाले धावलोलीचाच आहे. मग ते हा म्हटलं हिचाच भाऊ असणार आहे. याला एकदा विचारलं तर पाचशे सत्याऐंशी मार्क हे रत्नागिरी पुरते नव्हे, हा रिझल्ट हा देशव्यापी असतो. देशपातळी रिझल्टला मला वाटतं माझ्या ऐकत तरी आपल्या भागातला पहिलाच पोरगा असेल. हा, त्याला पाचशे सत्याऐंशी मार्क पडले. तर स्वानंद नाही पण त्याच्या बहिणीला तरी फुल देऊन त्याला सांगा स्वागत कसं अभिनंदन केलं म्हणून. त्याचा आपण काय तीन केंद्र आहेत, त्याच्यात एक नंबर खासगी हायस्कूलचा आहे. मी खोटं सांगत नाही, खरं आहे. तुम्ही हुशार मुलं आहे, तुमचा स्टाफही चांगला आहे, नो राजकारण, म्हणजे ओनली गुणवत्ता. त्याच्यामुळे हे चांगलं आहे. त्यामुळे मुलांनी हा पाय ठेवा. इथून पुढे फक्त अभ्यास, स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून अभ्यास.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ती चॉकलेट बिस्किट, समजून घ्या ना हो नीट. घरामध्ये बसून राहायचं नाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. माझ्या कोणीतरी हो पाय.